उदय सावंत साहेबांची आंदोलनस्थळी अचानक भेट. आई संघटना व बहुजन क्रांती सेनेच्या आंदोलकांची दखल घेत एक तासात निर्णय घेण्याचं दिलं आश्वासन. महाराष्ट्र राज्याचे मंत्री माननीय उदयजी सावंत साहेबांनी आज मुंबईतील आंदोलनस्थळी अचानक भेट देत आई संघटना आणि बहुजन क्रांती सेनेच्या आंदोलनाची दखल घेतली. त्यांनी आंदोलकांशी थेट संवाद साधला व अर्धवेळश्री परिचारिका महिलांच्या न्याय मागण्यांबाबत सविस्तर चर्चा केली. यावेळी आई संघटना महाराष्ट्र राज्याचे सचिव व बहुजन क्रांती सेनेचे युवा प्रतिष्ठान अध्यक्ष विनोदभाऊ भोसले, उपाध्यक्षा संगीताताई कडाळे, अर्धवेळश्री परिचारिका महिलांच्या महाराष्ट्र नेत्या नागरताई चौरे आणि जळगाव जिल्हा अध्यक्ष सुवर्णाताई पाठक हे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. मंत्री उदयजी सावंत यांनी सर्व मागण्या समजून घेतल्यानंतर या मुद्द्यावर एक तासाच्या आत निर्णय घेऊन तो जाहीर करतो, असं ठाम आश्वासन कॅमेऱ्यासमोर दिलं. त्यांच्या या तत्पर प्रतिसादामुळे आंदोलनकर्त्यांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालं आहे. आई संघटनेच्या वतीनं आणि बहुजन क्रांती सेनेच्या वतीनं माननीय मंत्री महोदयांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले. लवकरात लवकर ठोस निर्णय घेऊन या महिलांच्या आयुष्याला स्थैर्य मिळावं, अशी संघटनेची अपेक्षा आहे.
मला कळेल असं सांगा. हे कुठच्या आहेत? कुठं? महानगरपालिका?
नाही सर, जिल्हा परिषद मार्फत ऑर्डर आहे आमच्या.
हे तुमचं जिल्हा परिषदेकडे आहे का?
कडे आहे म्हणजे कोण ग्रामविकास मंत्र्याकडे आहे म्हणते, कोण आरोग्य मंत्र्याकडे.
मी माहिती करून घेतो.
आम्हाला काहीच सर, आता 50 वर्ष हे बायका काम
तुमचा नंबर द्या मला. हो ताई, मला आता हो, थांबा जरा. मग आता मी काय तुमचा नंबर लिहून घेतो. ते मंत्री कोण आहेत ते बघतो आणि त्यांच्या मिटिंगला तुम्हाला बोलवतो. मग तुमचा नंबर घेतो ना.
नमस्कार. त्याचा खुलासा तुमच्या हातून तर होईल आमचा.
आता 77 69, हे किती आहे? 87 49. नाव कसं तुमचं? मी तुम्हाला तासाभरात फोन करतो.
हो सर, आम्ही नमस्कार सर.
अरे, आधी
आजी होणार आहे.
हो ताई, मी काय सांगितलं, माझ्याकडे डिपार्टमेंट नाही आहे ते. मी यांचा नंबर घेतलाय, तासाभरात मी फोन करतो, कोणाबरोबर मीटिंग
हो सर, तेवढं करा.
कुठे गेले ते मोबाईलवाले?
महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मंत्री उदयभाई सामंत यांचे या ठिकाणी आपल्या आंदोलनस्थळी भेट देत आहेत. मी त्यांचं महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. सर्वांनी जोरदार टाळ्यामध्ये त्यांचं स्वागत करायचं या ठिकाणी.